शिक्षक पात्रता परीक्षेत होणारी फसवणूक टाळण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसने पुढाकार घेतला असून भावी शिक्षकांसाठी ऑनलाईन मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 5 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने हे मार्गदर्शन सत्र होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या राज्य कार्यक्रम संयोजक भाग्यश्री विवेक ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या पुणे जिल्हा उपाध्यक्षा मृणाल ओहाळ, पुणे पूर्व शहराध्यक्ष नम्रता बोंदर, पुणे शहर उपाध्यक्ष हेमा रणदिवे आदी उपस्थित होत्या. भाग्यश्री ठाकरे म्हणाल्या, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शिक्षक होण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेच्या वतीनं राज्याच्या शिक्षण विभागामार्फत ही टीईटी परीक्षा येत्या 23 नोव्हेंबरला आणि त्यानंतर 8 फेब्रुवारी 2026 रोजी TAIT परीक्षा होत आहे. गेल्या वेळेच्या परीक्षेत दलालांनी अनेकांची फसवणूक केली होती. यंदाही काही ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर परीक्षेबाबत संभ्रम निर्माण करून कोचिंगच्या नावाखाली अव्वाच्या सव्वा शुल्क आकारले जात आहे. त्यातून गोंधळ उडत असून या प्रकाराला चाप बसावा यासाठी टीईटी परीक्षेबाबत उमेदवारांमध्ये सजगता आणि सक्षमता येण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. टीईटी परीक्षेला सामोरे जाणाऱ्या डीएड व बीएड शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन शिबिर फायद्याचे ठरणार आहे. या शिबिरात सहभागासाठी गुगल लिंक किंवा QR code scan करून मोफत ऑनलाईन नोंदणी करावी. टीईटी व TAIT या परीक्षेसाठी तयारीत असणाऱ्या राज्यभरातील उमेदवारांनी दलालांपासून दूर राहून परिश्रमपूर्वक अभ्यास व चिकाटीने यश मिळावे म्हणून शिबिराचा लाभ घ्यावा.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने टीईटी परीक्षार्थींसाठी आम्ही मोफत ऑनलाईन मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलेलं आहे. टीईटी ही परीक्षा येत्या 23 नोव्हेंबरला होणार असून त्यासाठी जे परीक्षार्थी आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम परीक्षेबद्दलचा जो निर्माण झालेला आहे तो कमी व्हावा, जे कोचिंगच्या नावावरती त्यांची फसवणूक करणारे, अव्वाच्या सव्वा शुल्क आकारणारे जी फसवणुकीचा किंवा तो जो गोंधळ आता या ठिकाणी चाललेला आहे त्याला चाप बसावा या हेतूने आणि जे सर्व परीक्षार्थी आहेत त्यांना त्यांच्यामध्ये टीईटी परीक्षेबद्दल सजगता, सक्षमता यावी यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने हे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा QR कोडचं अनावरण आपण नुकतंच या ठिकाणी केलं. QR कोडवरती QR code scan करून त्याच्यावरती रजिस्ट्रेशन लिंक येते. ती रजिस्ट्रेशन लिंक ओपन करून परीक्षार्थींनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन आपलं करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यावर आमच्याकडून त्यांना नोटिफिकेशन देण्यात येईल आणि त्यांच्यासाठी आपण टीईटीला सामोरे जाताना असं एक सेशन घेऊन आलोय ज्याच्यामध्ये तज्ज्ञांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी करतील. म्हणजे परीक्षा नेमकी काय आहे, त्याचा साठीचा पेपर पॅटर्न, त्या परीक्षेला सामोरे जाताना ज्या काही ट्रिक्स आणि टिप्स आहेत ते त्या ठिकाणी ते एक सेशन होईल. त्यानंतर परीक्षेला जे 5 विषय आहेत टीईटीला त्या विषय वाईज तज्ज्ञांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल. सोबतच त्यांना आपण या शिबिरामध्ये, मोफत शिबिरामध्ये एक 10 ते 15 सराव प्रश्नपत्रिका तिथे उपलब्ध करून देतोय आणि या परीक्षा प्रश्नपत्रिकेसोबतच ज्या मागच्या वर्षाचा म्हणजे PYQचा अनालिसिस त्या ठिकाणी देतोय. तर अशा पद्धतीने हा एकूण 5 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत आपण टीईटी परीक्षेसाठी हा उपक्रम राबवतो.